नाही ते गोल्डो. बघ बघ कसा राहायला तयार तो.
त्याला वाटलं काय जायचं आहे म्हणून याला.
खय चाललास तुम्ही? ओ साहेब, ओ साहेब, तुझं नाही आहे ते गोल्डो. बाहेर पाऊस बघा किती पडतोय आणि गोल्डन इकडे पार्सल घेऊन फिरतोय. हा बघा पाऊस बघा किती पडतोय. ए तुझं नाही आहे ते पार्सल. ह्याचं कसं आहे माहितीये का, ह्याला कुठचंही पार्सल आलं तरी ते माझं. नको घेऊ, नको घेऊ, थांब बघूया. नको गोल्डू, तुझं नाही आहे ते, तुला काय नाही आणलंय. तू खेळणी ठेवत नाहीस, मग कशाला घ्यायची आम्ही तुला? बघा कसं देत नाहीये तो. कार्टून नुसता आहे आमचा कार्टून. काय बोकिया. हा ना बघा, हे बघा पार्सल एक होईल काढलं काय, काही नाहीये त्याच्यात, ते राहू दे, खायचं आहे त्याच्यात, बाकी काही नाही. थांब, तू नको घेऊ. ह्याचा लक्ष सगळं प- त्याच्यावर आहे. गोल्डूला काय वाटतं माहिती आहे आमच्या, की सगळी पार्सल येतात म्हणजे ह्याचीच पार्सल, आणि इतका खुश होणार ती पार्सल बघून की त्याला असं वाटतं की माझ्यासाठीच आहे काय ते. हे बघ खायचं आहे फक्त, बाकी काही नाही आहे. वाटाणे आहेत ते. तू खाणार आहेस? त्याला दाखवते, नाही तर म्हणजे काय आणलं मला नाही दाखवलं. हे बघ वाटाणे आहेत ते. पाऊस पडतोय ना, मग खायचे असे संध्याकाळी. काय धर जा घेऊन, फोडशील जा काय लगेच बघा, जा घेऊन तर बघ बघ. अ तुला देतीये मी, नाही देणार तुला, तुला नाही देणार आहे मी. चल जा, बस जा आता. कार्टून नुसता पार्सल आलं ना का धावणार, त्यांच्यावर भुकणार नाही मात्र, पार्सल असतं ना ते. बघा कार्टून, कार्टून गोल्डन. चिटू बघा बसली, झोपली आहे, झोप बसली नाही झोपली आहे. काय आलं? ठेवलं मी ते. ए ठेवलं मी ते, कशाला पाहिजे आता, आणि संध्याकाळी खाऊया. बघा शोध शोध का शोधायला बघतोय कुठे ठेवलं वगैरे ते. त्याला पार्सल लय आवडता, पार्सलवाला आला काय खुश होतो तो. पार्सल म्हणजे जसं काय त्याला वाटतं काय आपलंच काहीतरी आहे. बस. ए जायचं नाहीये कुठे? गोल्डनला खरंच वाटलं जायचं आहे. ए ओय साहेब, चल चल जाऊया, चल जाऊया मग, चल जाऊया, ये चल चल जाऊया, चल जाऊया, चला चला, त्याला जायचं आहे,
काय घेतलं नाही? तो पट्टा घेतलास रे?
त्याला जायचं आहे फिरायला जायचा. ते का वाटलं असं जाऊचं तर.
कुठे जायचं नाही आहे.
झालं सांगणार आहे. तोडशील त्या पत्ता तोडशील.
बघ बघ. ए जायचं नाहीये बाबा, ठेवते.
ठेवता घरात जा. इकडे ठेव ये. ठेव ये.
बघ बघ कसा राहायला तयार तो. ए नाही जायचंय, मग लावून घ्यायचं जा, जा लावून घ्यायचं जा,
ए ये लाव ये, लाव ये, वरती ये, ये लाव ये. ये वरती ये, ये. ये बांधे ये. दे इकडे दे, बांधे दे.
लावायचंय जा बस जा, बस जा आधी.
ये इकडे बांधे ये. ये इकडे ये. बांधे दे.
फक्त आम्हीच.
त्याला डोक्यात काढून घ्यायचं सगळं.
होय तेच आहे डोक्यात त्याच्या. चल गोल्डन घे, लावून घे, नाही तर जायला नाही भेटणार आपल्याला.
चल जाऊया ये.
ए आम्ही चाललो हा गोल्डन, मग चल जाऊया.
चल चल चल.
स्वीटी चल. आधी येतोय येतोय.
ये सुटी ये.
पाडलीस बॉटल,
थांब
बॉटल व पाडलीस.
थांब थांब, लावे नीट लावे. थांब थांब ये.
कधी याला वाटेल जाऊचा जा.
लावून घे. थांब.
ए स्वीटी मग गोल्डन चाललो फिराक,
चला चला.
जावा जा, एकटाच जा फिरून याचा.
थांब.
<laughs> आता तो हवेतच असणार.
आता मी
बघ बघ सांगता कसो.
होय होय.
ए बाबा जाऊच नाही ग.
थांब.
ए जेवायचं आहे गोल्डन, जेवलास कुठे अजून? बघ त्याचं आता लक्ष असं असतं रे.
चल वर फिरून आणतो, चल ये.
नको जेवा चला आता.
अरे.
बघ बघ कशी मस्ती. ए कोण कुठे नाही जात आहे, जेवायचं आहे ग. शांत शांत झालास आता? गोल्डन शांत झालं आमचं ना. बेल्ट घेतलं त्याचं काढून मी, कारण काय कुठे जायचं नव्हतं, पण त्याला वाटलं काय जायचं आहे म्हणून ते तो त्याला बेल्ट घेऊन आला तो. त्याला ते बरोबर कळतं. आणि हे बघा काय केलं नाही ते. स्वीटीचा जो बाऊल होता ना फूड खायचा, त्याला असं तोडून ठेवलं नाही बघा. आधी थोडंसं तोडलं आणि आज परत आणखी तोडलं नाही. तसं हळूचकन घेऊन जाणार आणि आपट आपटत बसणार. आणि मॅडम बघा आमची इकडे झोपली आहे कशी ती. तर ही तिची आता जागा आहे सध्या, ती इकडे झोपली असते. थांब ना गोल्डन बुवा, तुला कळतं काय रे? आणि कार्टून आहे मुद्दाम करतो सगळं. जा उशी घेऊन जा, मी नाही बोलणार तुझ्याशी. तर स्वीटी इकडे आहे स्टँडवरती. हे कपड्याचं स्टँड आहे ना, मग तिला इथे झोपायचं असतं. हल्ली तर तिने तिची एक नवीन जागा तयार केलेली की इथे तिला बाहेर नाही झोपत ना. बाहेर इतका आता हल्ली पाऊस पडतो एवढा की त्याच्यामुळे ती बाहेर नसतेच, घरामध्येच असते. मग तिला ही जागा हवी जाते. मग हिच्या हिच्यासाठी मला इथे त्या ब्लँकेटवरती मी टाकते आणि ब्लँकेट वगैरे ठेवलं ना की ती मस्त अगदी झोपणार. मॅडम उठताय की नाही? मला ढकलतोय. तुला काय दाखवायचंय म्हणून तू मला सांगतोय होय?
त्याला ना बरोबर कळतं की मी व्हिडिओ करते, तो मुद्दा म्हणून करतो मग ते. तर असं आहे, मॅडम आमची इकडे झोपलेली आहे आणि गोल्डचं काय काय चालू आहे तिकडे. तर त्याला आज वाटलं काय माहिती आहे का, आज गावी जायचं आहे की काय, त्याला बरोबर कळतं, दिवस मोजत असतो का काय माहिती, पण त्याला असं वाटत होतं गावी वगैरे जायचं आहे का. आणि मी ड्रेस घातला ना नवीन, का त्याला असंच वाटतं की जायचं असणार आहे कुठेतरी, हिने नवीन ड्रेस घातला म्हणजे जायचं असणार आहे कुठेतरी, म्हणून तो आणखी बेल्ट वगैरे घेऊन आला होता. जसं त्याचं चालू असतं. आता हे गोल्डाचे उद्योग बघा कसे चालू आहेत ते. ए गोल्डू बघ, चावतोस की तू, तोडायचंय काय रे तू, ऐकत का नाहीस मग? बाहेर बघा पाऊस, काळोख केला नाही आता पावसाने, पाऊस भरपूर पडतोय, नुसता सारखा पडतच असतो. आता जरा गेलाय, आता परत काळोख केल्याने परत येईल. आणि ह्याचे उद्योग आता सुरू झालेत. हा मुद्दा म्हणून उद्योग करून दाखवतोय, हे इतर वेळी नसतात ते, ओरडलं का बरोबर शांत असतो, पण त्याला बरोबर माहिती आहे की मी व्हिडिओ करते, मग आपण असं काहीतरी करून दाखवायचे नखरे. ते आमचा गोल्डू कार्टून आहे आणि आमची स्वीटी बघ कशी झोपली आहे. काय स्वीटलू, स्वीटलू उठ ना, ते किती झोपतीयेस. ए स्वीटू उठ ना, उठ ना तू, उठ ना, उठ ना, उठ ना, उठ ना, उठ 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 उठ. चावतीये बघा कशी कार्टून, झोपेतून उठवलं ना की राग येतो तिला, थोडा वेळ चावणार मला. चा दात कसले गेलेस ना रे, टोचतात दात, एवढी एवढी दातांना पण काही धार करून ठेवली आहेस. हा उद्योगी बघा, ते कवर काढून टाकलं उशीचं. काय करतोय ते बघा, अजिबात ऐकायला बघणार नाही. मग ओरडला काय बरोबर शांत बसेल. बघा एका डोळ्याने कसं बघतोय बघितलं, असं असतं नखरे. ते उशीचा कवर घेऊन कुठे बघा, आता कवर पण घ्यायचंय बघा, दोन्ही घेतल्याने बघा कसे ते. चालला पुढे चालला, मी नाही येणार आहे तिकडे, तू जा, मी चालली, मी जाणार आहे, तुला नाही नेणार आहे मग. ऐकत नाहीस ना. त्याची उशी होती त्याला खेळायला दिली, पण ती आता ठेवून दिली आम्ही ना, त्याच्यामुळे ती नाही तर इथं ही घेऊन फिरतोय तो कार्टून. इकडे बघा मॅडमांचं साफसफाईचं काम सुरू आहे, कितकी पुसत असते ना आप स्वतःला, काय बघा भटी नाही आमची स्वीटी, सगळं तिला स्वच्छ लागतं, खायचं सगळं स्वच्छ, पाणी जरी प्यायचं असेल तरी दहा वेळा आधी बघणार ते पाणी चांगलं आहे की नाही, त्याने मगच प्या पाणी पिणार. हो पंजे दाखव, पंजे दाखव तुझे, साफ करायचे आहेत, साफ करायचे. बघा कशी साफसफाई चालू आहे ती. मॅडम भारी आहे आमची, किती साफसफाई करेल ना, एवढंसं जरी खाल्लं ना तरी पण तोंड पुसत बसणार किती वेळ. बघा चला, गोल्डन आमचा काय आणखी करून नखरे दाखवतोय. तर चला आता हे विथ व्हिडिओ इथेच थांबूया. गोल्डू बाय कर, ओय बाय कर सगळ्यांना. चला चला, बाय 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 बाय. आमचे मॅडम बिझी आहे तिकडे.